बदलापूर शहरात प्रशासकीय राजवट लागल्यानंतर कोरोना काळात अधिकारी आणि राजकारणी यांनी लोकनिधीची यथेच्छ लूट केली. पण कोरोना संपल्यानंतर सुद्धा अधिकाऱ्यांची सवय काही गेली नाही. सगळे कायदे धाब्यावर बसून कामे करण्यात आली. यामध्ये नाल्यावर बांधकामे हा एक वादग्रस्त विषय राहिला. खाजगी बिल्डर आणि राजकारणी यांनी नैसर्गिक नाले आणि ओढे यांचे गळे आवळले. त्यात मोहन पाम या संकुलनात गायब झालेला ओढा, सावरकर इमारतीजवळ नाल्यातील भराव असे अनेक प्रकार उघडकीस आले. हे कमी म्हणून की काय, ज्या पालिकेने या गैरप्रकारांविरोधात कारवाई करायची तीच पालिका या उद्योगात पुढे सरसावली आणि पालिकेने कोट्यावधी रुपयांचे प्रकल्प प्रस्तावित केले. त्यामध्ये प्रकाश आमटे मागील चिखलोली ओढा बंदिस्त करण्यासाठी 3 कोटींपेक्षा अधिक खर्च करून वाहनतळ व फेरीवाला क्षेत्र तयार करण्याचे काम सुरू केले. या कामाला नाना देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सजग नागरिक मंचाद्वारे बेकायदेशीर कामाला विरोध केला, परंतु पालिका प्रशासनाने त्यांच्या मागणीकडे सपशेल दुर्लक्ष करून काम सुरू तर केलेच. त्याचवेळी शहराच्या पश्चिम विभागात सुद्धा उड्डाणपुलाजवळ नाला बंदिस्त करून हॉकर्स झोन उभारणी करण्यास सुरुवात केली. परंतु आता राष्ट्रीय हरित लवादाने नवी मुंबईतील ऐरोली येथील नाला बंदिस्त करून बांधकाम केले जात होते त्याला विरोधात निर्णय दिलाय. हा निर्णय देताना राष्ट्रीय हरित लवादाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना निर्देश दिले आहेत की असे नैसर्गिक ओढे आणि नाले बंदिस्त करणे हा गुन्हा आहे, त्यामुळे अशी कामे त्वरित थांबवून केलेली बांधकामे हटवण्यात यावीत. परंतु आता बदलापूर पालिका अशा आदेशांना जुमानेल का आणि पालिकेने केलेली व खाजगी विकासकाने केलेली कामे दूर करेल का, असा प्रश्न जागरूक नागरिक विचारत आहेत. आणि नागरिकांचे कोट्यावधी रुपये वाया गेले त्याबद्दल कोणाला जबाबदार धरले जाईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर.